एक आगरी कोळी संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न मी या सर्व कलाकार मंडळी या ठिकाणी करतोय. कुठेतरी कार्यक्रम थोडासा लवकर आपण या ठिकाणी सुरू करतो. धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवून आपण अदितीताईंचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. या नेरुळमधील आगरी कोळी महोत्सवाच्या निमित्तानं ताईंच्या या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. सुंदर चाफ्याचा पुष्पहार, पुष्पगुच्छाने माईची शाल देऊन आपल्या पालकमंत्री महोदय, मंत्री महोदय मॅडम अदिती तटकरे यांच्या या ठिकाणी सर्व मान्यवर भगिनींच्या, सर्व माझ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा स्वागत सन्मान सोहळा आज या ठिकाणी संपन्न. जोरदार टाळ्या वाजवून पुन्हा एकदा आपण या ठिकाणी स्वागत करूया ताईंचं. ताई, खूप खूप स्वागत. अगदी वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. मी आणि आपण आत्ताच पालकमंत्री पदाचा पदभार स्वीकारला, त्यामुळे आपल्या पुढील वाटचालीकरिता आम्हा या सर्व नवी मुंबईकरांच्या वतीनं आपणास पुढील वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतोय. आणि या तमाम.
तूच सुख करता मानुनी घ्यावा आशीर्वाद दाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
प्रेम कृपा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या.
नऊचा सण आयलाय, चला ग जाऊ आपू बंदराला. झाले पुनवचा सण आयलाय, चला ग जाऊ आपू बंदरा. बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. चल गो लागो पारू दर्याचे गेला, चल गो.
पावली गो आई माझी कोणाला पावली.
मागते एकवीरा आई.
धरती माझं येऊन दर्या किनारी, धरती माझा येऊन दर्या किनारी. नजर आहे तुझी खोल्यावरी.
आवाज कळीत सुटलाय. फक्त एक मावशी आहेत, त्यांनी फक्त टॉर्च लावलाय. आपल्या समाजाचा आपल्या समाजाचा सन्मान आहे तो. नाही छल आईला काहीतरी बोल. सुटलाय सहन करणार नाही छल नावाचा होणार विमानतळ, साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ.
हे सुंदरा बायना जेवायला वार.
अग साजनी माझ्या बाया भुकल्यान गे, साजनी माझ्या बाया भुकल्यान. बाया हात करती काय पाहिजे बायाला ग. बाया मागतात भाजी भात, घराच्या आला तुम्ही परात. बाया मागतात भाजी भात, घराच्या आला तुम्ही परात. सर्वाची बघतात वाट ग, सर्वाची बघतात वाट ग. अग साजनी वाट आई बघ करतो डाळ भात, चिन्या पिवळ्याची चटणी वाट, जेवायला बघतात वाट ग. गे साजनी माझ्या बाया भुकल्यान गे. साजनी माझ्या बाया भुकल्यान गे, साजनी माझ्या बाया भुकल्यान गे, साजनी माझ्या बाया भुकल्यान. माझ्या बाया का रुसल्या ग, माझ्या बाया का रुसल्या ग.
काय पाहिजे बायना मग?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
नम सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार, मागतात सोनियाचा हार ग.
सोनियाचे नादन माझ्या बाया सैल्या गार ग, बाया सैल्या गार मागतान सोनियाचा हार ग. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी.
अरे खंडोबरायाच येडबाई लागेल मुरळीला, लागेल मुरळीला येडबाई. अरे खंडोबरायाच येडबाई लागेल मुरळीला, लागेल मुरळीला येडबाई लागेल वाक्याला. अरे ताल मृदुंगही किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत. अरे सोन्याचं बाशिंग लगीन.
इथे आयोजित होत असणाऱ्या आपल्या अखिल आगरी कोळी समाज प्रबोधन ट्रस्ट यांच्या वतीने तुमचा आमचा सगळ्यांचाच आवडता महोत्सव म्हणजे आगरी कोळी महोत्सव दोन हजार पंचवीस आणि या निमित्ताने आज इथे उपस्थित होत असताना ज्यांच्या नियोजनाअंतर्गत हा महोत्सव दरवर्षी आयोजित केला जातो ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवी मुंबईचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि सिडकोचे माजी संचालक, माजी नगरसेवक, माजी विरोधी पक्षनेते आमचे नामदेवदादा भगत, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माजी नगरसेविका सौ इंदुमती नामदेव भगत, माझ्या समवेत उपस्थित असणारे अनंतजी महाडिक असतील, त्याचबरोबर इथे उपस्थित असणारे सर्व आमचे नवी मुंबईतले महिला पदाधिकारी असतील, सर्व पदाधिकारी असतील, समोर उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, आजी माजी सर्व लोकप्रतिनिधी, नवी मुंबईच्या आपल्या संघटनेचे उपस्थित सर्व पदाधिकारी, पत्रकार आणि या महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेले सर्वच आमचे बंधू आणि भगिनींनो, मी नामदेवदादा आपले आणि इंदुमती वहिनी आपले आपल्या सर्वच सहकाऱ्यांचे या ठिकाणी मनापासून जे अभिनंदन करते की दरवर्षी जवळपास दहा दिवसांपेक्षा अधिक म्हणजे बारा दिवस आठ तारखेला सुरू झाला आणि आज एकोणीस तारीख, त्यामुळे दरवर्षी बारा दिवस आपण हा महोत्सव आयोजित करता.
ओ सेठ, अरे यार जाऊ नको ना पुढे. नहीं नहीं, मेरा हाथ सेक होएगा.
साधारणपणे महोत्सव इतर ठिकाणी तीन दिवस आयोजित केले जातात, पण आपण नवी मुंबईमध्ये हा महोत्सव जवळपास बारा दिवस आयोजित करता आणि आयोजनामध्ये कधीही कुठलीही कमतरता आपण ही भासू देत नाही. गेल्या वर्षी मला वाटते तटकरे साहेब या महोत्सवाच्या निमित्ताने आले होते. दरवेळेला आपल्या पक्षाचे किंवा सर्व राजकीय पक्षांचे त्या निमित्ताने लोकप्रतिनिधी येत असतात. आज मी या ठिकाणी आलेली असताना आमचं दोन दिवस खरं तर शिर्डीला शिबिर होतं, पण ते आत्ताच आटपून मी या ठिकाणी आली. आता इथून पुढं सुद्धा मला त्या निमित्ताने जायचंय, पण आपल्याला या महोत्सवाच्या निमित्ताने मी मनापासूनच्या शुभेच्छा.
ते अठरा वर्ष हा आगरी कोळी महोत्सव तुमचा आमचा सर्वांचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतो. आज शेवटचा दिवस आहे. लोकांची अजूनही मागणी आहे की अजून दोन दिवस वाढवा. पहिले सुरुवात आपण आठ दिवसांनी केली, नंतर दहा दिवस, नंतर बारा दिवस, काही या ठिकाणी दोन वर्ष चौदा दिवसही ठेवण्यात आलं होतं, परंतु ही मागणी कमी होत नाही. मग चौदा दिवस, मग सोळा दिवस मागतील, मग अठरा दिवस, आणि हा कार्यक्रम वर्षभर चालू करायला लागेल, परंतु तसं आपल्याला करता येत नाही. बारा दिवस हा कार्यक्रम अतिशय आनंदानं या ठिकाणी होत असतो. खरं तर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्य जे आमचं जे कार्य आहे, कारण व्यवसाय म्हणून काही लोक कार्यक्रम करत असतात. प्रवेश शुल्क या ठिकाणी आपण घेत नाही, त्यामुळं गरीबातला गरीब माणूस या कार्यक्रमाला आतमध्ये प्रवेश घेतो, मोफत प्रवेश घेतो. स्टेजवर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बारा दिवस स्टेजवरचे कार्यक्रम विनामूल्य तिकीट न काढता या ठिकाणी बघायला भेटतात. आणि दुसरी तिसरी गोष्ट अशी आहे की या परिसरातील जे व्यावसायिक आहेत त्यांना व्यवसाय भेटतो. हा जवळपास बारा दिवसामध्ये लाखाच्या वर लोक या ठिकाणी भेट देत असतात. आणि आज ज्यांना आज रायगडचे पालकमंत्र्याची जबाबदारी मिळालेली आहे आणि दोन वेळा ते महिला बाल कल्याण विभागाच्या मंत्री राहिलेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की लाडकी बहीण योजना यांची तयारी त्यांनी केली आणि अजितदादांनी अर्थमंत्री असताना उपमुख्यमंत्री म्हणून ही योजना सुरू केली आणि त्याचा फलस्वरूप त्या ठिकाणी महायुतीला प्राप्त झाला आणि पुन्हा एकदा सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं. आणि खरं तर हा कार्यक्रम करण्याच्या मागे माझा जो हेतू आहे की मूळ रहिवासी या ठिकाणी आगरी कोली समाज, कराडी समाज हा या ठिकाणी राहतो, परंतु न सिडकोनी जी घरं बांधली, नवी मुंबईची स्थापना केली, यामध्ये अखंड भारत देशातली लोक, सर्व जाती धर्माची लोक, पंथाची लोक, विभागवार लोक, राज्यातली लोक या ठिकाणी आली आणि सर्व लोक गुन्ह्यागोविंदाने नांदत असताना एकत्र आल्यानंतर आपल्या विचाराची आदान प्रदान होते, लोकांचा डायलॉग होतो. आपण कसे आहोत, शहरातली लोक कसे असे, झोपडपट्टीची लोक कसे आहेत, त्यांच्यामध्ये जो गॅप असला नाही पाहिजे आणि म्हणून सर्वांना आपण एकत्र आणतो. या कार्यक्रमामध्ये सर्व या प- परिसरातील कार्यकर्ते, आमच्या ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, आमच्या महिला भगिनी हा कार्यरत असतात आणि म्हणून हा कार्यक्रम अतिशय आनंदाचा कार्यक्रम होतो. अठरा वर्ष या कार्यक्रमामध्ये आम्हाला पोलीस बांधव असतील, महानगरपालिका असतील, एम एस सी बी असतील, इथले स्थानिक नागरिक असतील, यांचा सर्वांचा सपोर्ट असतो. आणि त्याचबरोबर स्टेजची अरेंजमेंट, या ठिकाणी लाईटिंगचे अरेंजमेंट, स्पीकरचे अरेंजमेंट, त्याचबरोबर सर्व हे व्यापारी लोक या ठिकाणी येतात, त्यांचा जो सहभाग होतो आणि त्यांचं सहकार्य त्या ठिकाणी होत असताना आम्ही त्या ठिकाणी अतिशय चांगला काम करतो. म्हणून एवढा मोठा हा कार्यक्रम नवी मुंबईमध्ये एकमेव असा कार्यक्रम बारा दिवस चालणारा हा यशस्वीपणा यशस्वीरित्या पार पडतो. त्याचं मुख्य कारण सर्वांचा कार्यक्रम असा आपल्याला वाटताना वाटतो आणि मग या ठिकाणी एकही एनसी आतापर्यंत बारा अठरा वर्षात झालेलं नाही आणि कोणाची दृष्टी लागू नये. त्या निश्चितपणे हा कार्यक्रम यशस्वी होत असताना आपण म्हणतो की या ठिकाणी आमचं तर मेहनत असतेच, तुमचाही पत्रकार बांधवाचा स या ठिकाणी सपोर्ट असतो, परंतु या ठिकाणी जेव्हा आम्ही कार्यक्रम सुरू करतो त्या ठिकाणी आम्ही भजनांनी सुरू करतो, त्याचबरोबर एकविरा खंडोबा आणि गणराया याची प्रतिष्ठापना करतो आणि म्हणून ते इकडे देव देवता या ठिकाणी असल्या कारणानं हा कार्यक्रम अतिशय प्रामाणिकपणे यशस्वी पार पडतो. असा हा कार्यक्रम आहे.